जय श्रीराम पब्लिक. तर आज केलाय आम्ही गहू सोंगायला सुरुवात.
हे बाय सकाळीच आलेले 11 वाजता आणि बाय मालकीन बाई किती वाजता आली वावरात?
हे बा इकडं मालकीनबाई आले 1 वाजता.
आता काय करावं, मालकीन बाईचं पोरग दोनदा झोपून दोनदा उठलं, मग परत झोपी लावून आले त्याला. आता हे काय इकडे पाच धरीते मी. हे पा मंडळी, कसा आहे आपला गहू मग?
बरं आहे गहू ते पाठीमाग पिंडी दाबल्या जाईल.
नाही नाही होते ना अशी. हे पा थोडा वल्ला आहे, म्हणजे बऱ्यापैकी वाळलाय तो
थोडा वल्ला आहे म्हणजे तो वल्ला ठेवावा लागतो. बांधन बांधन पाहिजे ना त्याला.
बांधता यासाठी. लई सगळा जर वाळला तर मग बांधायला राहत नाही त्याला, परत सुतळीन बांधित बसावं लागत.
तिकडं पेंडे बांधले.
हे काय इकडे पेंडे बांधून झाले ना आणि बांधले.
हे काय इकडे नानांनी आमच्या मागं बांधल्यात पेंड्या. हे पा गव्हानीच पेंड्या बांधलेले. आज तुरुबाळाला सुट्टी होती, मग तुरुबाळ घरी दादूपाशी थांबलाय. नाना पाठीमाग आमच्या पेंड्या बांधायला लगेच गहू बांधून घेऊ राहिले. हे पा आता मी पण
तसे आता गहू सोंगायला अत्याधुनिक पद्धत आलेली आहे. डायरेक्ट मशीन लावलं का डायरेक्ट निघतो, पण त्यांना काय होतं विषय भूस बरंच व्हायला जातं. आणि दुसरी गोष्ट अशी, वरमी जर लय मोठाले असले तर खडे पण होते.
हा ना
जेवढं सोपं करायला जावा तेवढे पुढं कामं वाढाते. मग त्यासाठी आम्ही निर्णय घेतला बा आपला आपला गहू सोंगून घ्यायचा हाताना, थोडं आदब होईन, सोंगून घ्यायचा, मग पेंड्या गोळा करून मशीनमधून काढायचा.
त्याच्या
थोडी नॉर्मल होणारच आहे ना पण खडे, पण
मशीन मध्ये जर काढलं डायरेक्ट हार्वेस्टरने तर आपल्याला भूस पण कमी भेटत आणि भूस पण कमी भेटत आणि वरून सोंगला जातो तो.
याने कवड्या कवड्या पण होत नाही ना. हा काड्या फेकल्या जात्या काही.
हा
याने काय होतं, भूस पण चांगलं भेटतं आणि कवड्या होत नाही. 2 दिवस गहू वाळणार आहे जागेवरती, जो हिरवा राहत होतो.
चला आता मी लागते पाथीला, नाही तर मी पात्रायची माग.
हे काय गहू सांगायचं तर बायांनी फार गिळे बिळे नवीन घेऊन टाकले डायरेक्ट.
हा ना
हा तेव्हा केवढा
आम्हाला गहू सांगायचे होते ना म्हणून.
बाय नो उपटून येऊ नका देऊ बर का, बुडक चांगले झटका, नाही तर काय आहे, खडे कमी
हो झटकले ना,
अगं
व्हायसाठी.
झटकले हो झटकले.
ते तिकडच्या बाया ते तो गहू उगता होता काय ना,
उगता होता त्यांनी म्हणून ते बिलायत उभा ठेवले.
आणि तुम्ही रोजा नाही म्हणून तुम्ही बिलाय उडी द्या का,
मग आमचा रोज भरला पाहिजे ना.
म्हणजे दिवसभर व्हायचं आहे ना.
हा म्हणून आम्ही
ए बाय नो
<laughs>
बिलायत उपटीतो.
असं नका करू बाया, उरकलं पाहिजे. एक तर लय रोज वाढलेत मला तर
त्याला बी येणार नाही का? बिलायत जर राहिलं त्याला बी येणार नाही का? तुमचा फायदा आहे का नाही?
हा मग हा
तुमच्या फायद्याचा विचार करते होत्या.
आम्ही रोजाचा विचार करतो का?
नाही हो, रोजा तिचे कायमचे तुम्हीच आपल्याकडं मंडळी कायम आहे बरं का आपल्याकडे.
मग
या बाया आम्हाला उठून आणत्या कधी कधी बसल्यावरती.
<laughs> उठा म्हणतो, चला आवरलं पाहिजे.
बाया इमानदार आहे ना, त्याच्यामुळे तुम्ही म्हणत नाही ना आपण चला बुवा उठा. हो जमतो माय बायकोला पा बरं घास ये गहू कापायला पहिल्यांदाच आली एक तर गहू सोंगायला ती. पा बरं जाऊन पा बरं, तुम्ही कायम कसून घेत्या. हा नाही समजून सांगा जरसं कस सोंगायचं आहे काय.
पहिल्यांदाच गहू सोंगू राहिली मी,
बरोबर सांगितले त्या.
घासावानी कापू राहिली बाई आता,
घास नाही कापू राहिली.
नाही नाही,
घासावानीच राहिली.
इळ्याला धार आहे का ग?
गहूच खाते.
हा मग दारी
नवस दिसतोय.
तो कोणता इळा आणला पाहू बरं.
दात्र्याचा
हा हा ओरिजिनल इळा दिला बरं का. नाही ते काय भामट्यावानी ते देतील मला साधा इळा नाही तर.
बर का हो?
मला देते ते तुम्हाला नाही देत.
हा दुकानात नाही भेटला, एकच भेटला दुकानामध्ये हा बारीतला इळा. त्याच्यातही बाई म्हणते आता मला इळा न्यायचा, तिनं इळेवर डॉलर फुलाय आता बदलायचं आहे महिनी.
काय मागितलं?
इळाच मागितलाय, बदली करा म्हणलं, तुम्हाला बदली देते मी.
इळा मागितलं.
बरं का काल ती बाई नाही का मला काल आम्ही गहू सांगायला गेलतो खेट्यांची इथं, ती म्हणे तुम्ही त्या डेंगळ्याची येत नाही जाती का?
हा
म्हणलं कोणत्या हो? म्हणे तुम्ही बेणं तोडायला जाते. म्हणलं आता त्यांनाच गिऱ्हाईक नाही म्हणलं, आणि मला कुठून पैसे देतील ते.
त्यांना म्हणायचं ना, त्यांनाच माझ्या संग कामाला यायची वेळ आली आता.
हा ते काय आले ना आज मग माझ्या संग.
हो मला गहू सांगायला येतो ना चांगला. तुमच्या टोळीत न्यायचं का मला?
हा येतो ना. हा येईन ना, जाईन येईन ना.
हा हा बर का, आपला गहू सोंगून झाला का?
हा तेच आज माझ्या संग सांगू राहिले.
अहो दुधाला जर भाव नसता उतरला ना, ते काय झालं आपला असा प्रॉब्लेम झाला, दुधाचं मार्केट डाऊन झालं मध्यंतरी, दुधाचा भाव उतरला, त्याच्यामुळे आपल्या बेण्याला गिऱ्हाईक कमी झालं.
हा
आणि दुसरी गोष्ट काय झाली, आपल्याला उन्हाळ्यात पाणी कमी पडायला लागलं आणि जूनमध्ये बेणं नाही राहू राहिलं नाही कायला.
आता तुम्ही म्हणले ना जून महिन्यात परत बघू. हा
आणि पहिले 2-3 वर्ष काय झालं, आपल्याला पाणी बिणी व्यवस्थित राहायचं आणि दुधाला भाव चांगला होता, त्याच्यामुळे अडचण येत नव्हती.
भरपूर पाऊस होता. आता या वर्षी पाऊस कमी, पाणी कमी.
चला मंडळी, आता जेवायची सुट्टी झालेली आहे, जरा जेवण बिवणं करून येतो. ए हा गेले पुढं? हा गेले गेले. चला मग 2:15 वाजले ना हो.
किती झाला ग दुपारपर्यंत?
दोन पाहता.
1 2 3 4 5 6 झालं.
वजन आहे का पण गावाला?
थोडा वल्ला आहे ना त्याच्यामुळे आहे, मग बांधा राहता ना. आलाय आता उरकत ती काय, अजून निम्मा झालाय, आता निम्मा राहिलाय. दुपारपर्यंत, दुपारून जेवण करून आलोय. जेवण करून आलोय, अर्धा पाथी राहिलेल्या भिडावल्यात. पाण्याची किटली तिकडे आहे का हो आपली? तिकडे आणा, तिकडे आणावं लागेल सावलीला.
आण बरं पाणी पाच बाई एकदा बायांना.
ए बाय या पाणी पे एकदा,
पाणीच प्यायचंय.
ताण लागलेली कोरडपट्टी मला तर येतो बरं का, मला बऱ्यापैकी गहू येतो शांत.
जमला ना?
हा इथं मग कसं उक्ता दिलेला होता ना रोजानी, पहिल्यांदाच आले बाय मग त्यांच्या बरोबरीनं. पे आधी बाय
कोरड बदलून
प्या प्या थोडं दम खाऊन पिते आणि ते एखादी प्यायला मग ते असं इथं टाकलं नाही येतं, गिळता येत नाही.
गुतत.
हा मंडळी, काल आमच्या जवळजवळ 5 साऱ्या म्हणजे 5 वाफे राहिले होते सोंगायचे गव्हाचे, कारण अंधार पण बराच पडला तर ही आडवी पट्टी काढून झाली आणि 5 वाफे राहिले होते. तर म्हटलं चला आता उद्या काढू. आज सकाळी बाया आल्या, त्या बायाने आता एक एक पट्टी नेलेली आणि 3 पट्ट्या शिल्लक राहिलेले, 3 वाफे. हे पा आता म्हटलं 3 पट्ट्या म्हणजे कसं मी आले म्हणजे दुपारून आवरून जाईन गहू सोंगायचं काम. नानांनी लगेच मागं बांधून घेतले, बांधायचं काही राहील नाही. कुठे गेला का बाया? इकडे काय करते? मी म्हणलं वावरतच पलीकडून. अयो हरभरा खात्या काय बाई, हिरवा हरभरा कुठं सापडला तुम्हाला? आता इथं लोकांच्या हरभरे सोंगायला आले,
आणला तिकून आणला आम्ही,
इकडून आणलाय आणि तिकडे तर सगळं वाळेले, सापडून आणला का?
सापडून आणलाय. हा
आवरा आवरा
एवढं खाऊ द्या ना, लय दिवस झाले, लय दिवस झाले खाल्ला नाही.
खा पटापटा. हा का
हम्म.
दोन चार मोळ आहे पण नेमकं काट्यामध्ये.
काढा ना मग.
कुठे दिसले का तिकडं?
तिकडं तिकडं
वय मला वाटलं या मोरीलाच आहे. दादाच टायमाला लहान होता दादा, नानांनी 2-3 मोळ काढून दिली होती माझ्याकडे.
नाही, त्याला आणायला लागेल मग का निघते त्या नायकाच्या माणसाला.
हा हा तो दिन काढून खा पटापटा आवरा.
त्याला मग तुम्ही पण खा ना.
नको मला नाही आवडत ते सोलून खावा लागत, तुला कटाळ येतो.
कमून.
तुम्ही द्या एक सोलून मग खाईन मी.
हा आम्ही देतो ना, आमचंच खायचं पडलंय आणि तुम्हाला सोलून देऊ का?
मला लय कटाळ येतो बाई सोलून खायचं.
खा ना उलसक.
तुम्ही आयतेच आहे ते 4-6 दिले हरभरे सोलून तर खाईन.
देते बाई, माझी जीव आहे तुमच्या,
द्या मग चला, मला लय सोलून खायचा कटाळा येतो बाई हरभरा.
माझी जीव आहे तुमच्या.
द्या मग चला बस. खरंच बाईचा जीव आहे बरं का माझ्यात.
मग दिले ना.
चला मग पटक्यान चला, माझ्या दाद्या उठायच्या आधी ना चार पट्ट्या झाल्या पाहिजे, मग दुपारून दुसरं काम आहे. मी लागत तर वाप्यात बर का, या पटक्यान उठा.
हा हा पाणी पितो.
मंडळी नेमकं मी वावरात आले आणि मग वावरात आल्यावर मला ध्यान आलं का आज तुरुबाळाची शाळा जी आहे ती दुपारी सुटणार होती. वावरात आले परत घरी पळाले. मग तृप्तीश पप्पा गेले तुरुल घेऊन आले. बायांनी मला विसर बघितलं का माझी पट्टी पण पुढे आणली त्यांच्या बरोबरीनं, मला मागं नाही ठेवलं आहे ना.
हम्म.
मला आता कसं आहे 2 वाजले, सुट्टीच टायमिंग झालेला होता, पण आमच्या बाया म्हणल्या नाही नाही म्हणे एवढं आता थोडंच राहिलं आणि काय जेवायला जायचं आणि परत यायचं, एवढं उरकूनच जाऊ म्हणलं.
थोडंच राहिले.
आता काय भूक लागली असन, सगळ्यांनी की केळ आणलंय. गोड आहे का केळ?
केळ खाऊ राहिले
गोड आहे केळ.
मग केळ गोडच राहत.
<laughs> काय काय राहते ना पांचट चांगले पिकलेले, दादूला आणलेले होते पण त्याला सर्दी झाली मग त्याला खाऊच नाही घातले. म्हणलं चला बाया काय आता एवढं थोडं राहिलेलं आहे त्या तेवढं सोंगल्याशिवाय काय घरी जायचं नाही जेवायला.
थोडंच राहिलंय आता अर्ध.
म्हणलं चला केळं तर घेऊन जाऊ, तेवढं थोडा पोटाला आधार.
हरभरा खाल्ला होता ना तसा
हरभरा एवढा खाल्ला का? <laughs> जाऊ दे आता बाकीत कामावरूनच जेवायला जाऊ मग संध्याकाळी घरी.
पोटाला आजार. तू बाई दम काढील
मग ती बाई लय कट्टर आहे जरा का आम्हाला.
का आम्हाला आहे भुकेला पहा ना.
हा का म्हणून त्याला आधी केळं आणले, म्हणलं केळं खाल्ले का थोडं पोटाला आधार होईल. ना लगेच बाजून होत आलेले आहे मागून. नाही पा चला बरं झालं पाणी आणलं, आम्हाला बी लय लांब जावं लागलं असं पाणी प्यायला.
हा ना, त्यांना म्हणलं केळ खाल्लं पाणी लागन मला.
नाही काय आता मी पण पिते, मला राहून देऊ शकतो. हे पा मंडळी आलाय आता आमचा गहू सोंगून होतो, आवरलं एकदाच. हा
झाला आता आमचा गहू सोंगून चाललो आम्ही घरी जातो.
<laughs> एवढं राहिला ना
जेवण नाही केलं.
किती वाजले काय ना, 2:30 वाजत आले असते, 2:30 पावणे 3.
2:30 2:45 वाजत आले असती.
मस्त टाइम झाला आज.
आता जेवण करू आणि मग पाहू.
हम्म.
हे पा सगळं बांधून बिंधून झालेलं आहे. आता 2 दिवस असाच वावरात सुकून द्यायचं याला आणि तिसऱ्या दिवशी करू गोळा मग मशीन मधून काढायला. चला आता माझं बाळ पण घरी वाट पाहत असन. तुरुचे पप्पा आले होते सांगायला, दादू उठतोय म्हणून रडू राहिला. म्हणलं 5 मिनिटात आलोच. ते लावितोय नादी तर या. आता उठला असून तो घरी जाऊन. तर आता थोडं राहिले, आम्ही निघतो आता घरी. अगं बाई इथं थोडं बांधायचं राहिलं वाटतं. हा एवढेच राहिले, 2-4 बांधायचे.
बांधला
नाना बांधू का?
हा,
<laughs> आज पटन नाना लागतो हा बांधेल काल.
पण एकरचा आळा पिळा द्यायचा आणि खोसायचा.
हा चला मी थोडं बांधू लागत आता नानांना एवढे राहिले.
ए बाई ना पार काय झालं का? येतं का बांधता?
प्रयत्न
प्रयत्न परमेश्वर.
हे बाई 2 बांधले.
हा, खोसून खोसून दे, तिथंच खोसतात अंगात.
हे काय असं घेऊन ये ना इकडं खुशी ते.
हा हा, आणि ते ते बुडकाची माती काढ तेवढी ती पण अंगात पिळं काय.
ठीक आहे ते 2 तसंच खडे होते नाही तर मलाच निसायला.
तुम्हीच नाही नाही तर आम्हाला लावा रोजानी, आम्ही येऊ उन्हाळ्यात.
शाबास, दळण करायला बाहेर वाजायला लावले म्हणलं मग ते यार करायचं माती बळ निघलं.
हा. येऊ ना रोजानी.
हा धन्य आहे ग बाई.
हा, आम्हाला काय रोज भरायचंय.
बरोबर तुम्ही दिवसभर पाहिजे बरं दळण करशान, लय खडे म्हणता.
पाणी आणावं लागेल आता, घरी जायचं ना.
या घेऊन पाण्याची किटली तर आम्ही एवढं बांधितो थोडं राहिलं. चला मंडळी आता आमचा गहू झालाय सोंगून, जेवणा बिवणा करून आलोय. आता दुपार नंतर लागलाय स्मार्ट नेपियरचं बेन तोडायला. कुठे पाठवायचं हे?
अकोट.
अकोटला.
अकोटच आहे ना, अकोला जिल्ह्यात ना?
हा हा अकोट अकोट
अमरावती का अकोल्यात?
अकोटला पाठवायचे. 2500 स्मार्ट नेपियरची ऑर्डर होती त्यांची. मग गहू दुपारून आमचा सोंगून झाला. म्हणलं चला बायांना म्हणलं आता दुपारून आपण मस्त बियाणं तोडू. मावशी लय दिवसातून बियाणं तोडायला बसल्या, कसं वाटत आहे?
भारी वाटत आहे.
भारी वाटत आहे.
विसरले नाही मी.
या बाईला जमाना ना पण.
कोणत्या मग त्या नवीन आहे ना आता, या बाईचा हात बसेल, यांचा नाही बसेल, यांना नाही जमत
लय दिवसातून बियाणं तोडून राहिले, मजा वाटली.
आहे ना.
बरं वाटलं मला.
जुनं काम चालू झाला.
हा,
चला आता दादा खेळत होता, दादा आवरून आले जरा, म्हणलं आता जावा.
त्यांना शिकवलं होतं बरं का मी, पण त्यांना जमाना.
पहिल्यांदा नाही, आता तुम्हाला लवकर जमलं होतं का?
ओ, मी ही कटिंगला आधी शिकले.
हा स्मार्टच्या आधी शिकला होता का?
हा.
सो 4G जमत नव्हती लवकर.
हा, ती नाही जमली मला.
उद्या आहे ना 4G, 4000 4G थोडीशी उद्या.
4G तोडायचंय ना उद्या पण, उद्या पण या आता.
हा, उद्या पण येऊ.
चला ते बेन तोडून घेऊ. तृप्तीश पप्पा ताट निवडून देऊ राहिले, आम्ही बसत तोडायला. हे पहा मंडळी आता इकडे आपले 1300 डोळ्याची एक गोणी झाली भरून. आता ही घरी जाऊन हे करून येते ना.
पाण्यात टाकीतो ना.
हा म्हणजे कसं आता उन्हाळा चालू झालेला आहे ना, स्मार्ट नेपियरचं बियाणं पाण्यात भिजून दिलं म्हणजे कसं टवटवीत राहतं पॅकिंग केल्यावर. हे पहा आता इकडं चालू आहे अजून अजून 13 डोळे तोडायचे बरं का. आवरा पाटापाटा हात उचला, मी आता तुम्हाला ताट तोडू तोडू देते ते येते तर.
हे काय द्या ना कावळ्याची. हम्म.
हे पहा इकडे कटिंगला बसलेले होते तृप्तीचे पप्पा. आता मी इथून बियाणं ताटं निवडून निवडून देऊ राहिले त्यांना.
तर मंडळी अशा प्रकारे फायनली आमचे 2500 स्मार्ट नेपियर झालेले आहे तोडून. <laughs> वही दुसरी कोणी 1300 डोळ्यांची आणि एक जरा जास्तच टाइम झाला का हो?
जरा टाइम झाला,
<laughs> घरी जायचा.
आमच्या बायांनी घेतलं ऍडजस्ट करून. त्यांना सांगितलं उद्या जरा लवकर सोडू, आज जरा टाइम झालाय. हा
चला मंडळी आता ते गेले घरी कवळी घेऊन.
बाई गेली कवळी घेऊन.
मी आता एवढे डोळे त्याच्यात काय बसले नाही टपातले, मी घेते ते डोक्यावरती.
हे आई का तुझी चप्पल काढेल बाहेर.
तर चला मंडळी आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर तुम्हाला आमचा आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.
bye bye, धन्यवाद.
<laughs>